Audio Jungle.
जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत नळाव इथं एक श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नावानं एक छान सुंदर असा परिसरामध्ये पाच देवळांचं, पंचदेवळांचं देवांचं असे स्वतंत्र स्वतंत्र आणि एकत्र सुद्धा असं एक छान असे तीर्थक्षेत्र निर्माण करण्यात आलेले आहे. अगदी आपल्या खोपोली चौक मुंबई रस्त्यावरती अगदी रस्त्यापासून अगदी जवळच्याच अंतरामध्ये आणि रस्त्यापासून एकदम सुशोभित झालेलं, रेल्वे लाईनच्या बाजूला चारी बाजूला निसर्गाचं ओटंबून झालेलं हे क्षेत्र पंचायतन आहे. आणि प्रत्येक पाऊल पडल्यापासून जवळपास आल्यापासूनच रेल्वे क्रॉस केली की वाटते आपण कुठेतरी वेगळ्या चांगल्याशा ठिकाणी आलो, तीर्थक्षेत्राला आलो आहे आणि निसर्गरम्य परिसरामध्ये एखाद्या निसर्गरम्य ह्याच्याकरता आलो आहे बघायला, असं अशा पद्धतीने तीर्थक्षेत्राला त्या ठिकाणावर आलं असं वाटतं. ते त्यांचे आहे तर त्या ह्याच्यामध्ये पाच त्यांचे देवांचे शिवे आहेत. पहिलंच अगदी साईबाबांचं आहे. जे म्हात्रे ते हे पहिल्यापासून साईबाबाचे भक्त आहेत. म्हणजे आम्ही ज्यावेळेला एकत्र हिंडत फिरत होतो <laughs> तेव्हापासून गुरुवार आला की बऱ्याच वेळा ते म्हणजे बरेच वेळा शिर्डीला जात होते. पहिला उपास त्यांचा गुरुवारच होता, नंतर त्यांनी शनिवारी सुरू केला. तर साईबाबांचे खरे निश्चित असे भक्त असल्यानं छान सुंदर अतिशय मोठी अशी अशी हे आहेत. आणि पाचही देवळांचं डिझाईन जे आहे इतके आकर्षक आहे की त्याच्यामुळे आलेला माणूस तास अर्धा दोन तास इथं थांबत असतो. पुढे गेलो की आपल्याला नंतर मला वाटते गणपतीचं मंदिर आहे, म्हणजे त्याच्यानंतर हनुमान मंदिर, त्याच्यानंतर
शिवशंभो
शिव शंकराचं आणि त्याच्यानंतर लिंग वगैरे, आणि त्याच्यानंतर
तुळजापूर भवानी.
तुळजापूर भवानी. म्हणजे अशा रीतीनं महाराष्ट्रातली सगळी क्षेत्र जे आहेत ते एकत्र करण्यात आलेले आहेत आणि लोकांची बसा उठण्याची सोय चांगली केलेली आहे. पूजा भजन कीर्तन आरती ही चांगली होत असते. भाविक लोक येतात आणि पूजनामध्ये रममाण होतात आणि त्याच्यामुळं त्या इथं आल्यानंतर माणूस दोन चार तास इथं थांब थांबायची त्याची इच्छा होईल असं असतं. आणि त्यांनी अतिशय सुंदर परिसर ठेवला आहे, स्वच्छ ठेवलेला आहे. ते परिसराची पूर्ण निगा झाडांची, झुडपांची, देवळाची, हॉलची सर्व केलेली आहे आणि सर्व लोक इथं आल्यानंतर प्रसाद घेत असतात.
वारकरी येतात, दिंडी निघते, हे सगळं पाहिल्यानंतर असं नक्कीच वाटतं एक चांगलं असं आयुष्यात यावं आणि ते चांगलं काम करावं. त्याच्यातलं हे अतिशय उत्तम असं इथं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं या क्षेत्राला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जे.एम. म्हात्रे आणि त्यांच्या परिवारालाही मनापासून शुभेच्छा देतो.
मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ चौक येथे भक्तिमय भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या दिवशी सकाळी सहा ते नऊ वाजता सर्व देवदूतांचे पूजन, आरती व तीर्थप्रसाद. दुपारी साडेतीन ते साडेपाच हरिपाठ व श्रींची पालखी मिरवणूक दिंडी सोहळा, तसेच सायंकाळी सहा ते आठ वाजता भागवताचार्य हबप गणेश महाराज कुलकुंठवार यांचे कीर्तन, रात्री आठ ते नऊ वाजता संगीत भजन, तसेच सायंकाळी सोहळ्याला माजी खासदार रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील पाटील, आस्वाद पाटील, काशीनाथ पाटील, जनार्दन पाटील व अन्य मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आजी माजी नगरसेवक, नगरसेविका व समस्त गावकरी, लहान मोठे बंधू भगिनी यांनी प्रामुख्याने हजेरी लावली होती.
जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून या परिसरामध्ये अत्यंत देखणं असं श्री पंचायतन देवालय या ठिकाणी तयार झालेलं आहे, तीर्थक्षेत्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. खरं तर हा परिसर हा भक्तिभावानं ओथंबलेला हा परिसर आहे. खालापूर परिसर आणि हा बाजूला असलेला पनवेल उरण परिसर हा, आणि या सगळ्या परिसरामध्ये माननीय जे.एम. म्हात्रे साहेबांनी आपल्या ठेकेदारीच्या व्यवसायामध्ये जे यश मिळवलं त्या यशानंतर देखील ते यश, आर्थिक यश केवळ आपलंच न ठेवता त्याच्या माध्यमातून एक आध्यात्मिक क्षेत्राची या ठिकाणी निर्मिती केली. माणूस किती जरी मोठा जरी झाला, किती आपण प्रगतीच्या वाटेवर जरी गेलो ती तरी आध्यात्मिक क्षेत्राची असणारी आवश्यकता ही काही संपत नाही आणि ती आवश्यकता माननीय जे.एम. म्हात्रे काकांनी या माध्यमातून पूर्ण करण्याचा यशस्वी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जर इथली एकंदर टापटीप पाहिली, इथला देखणेपणा पाहिला, इथलं एकंदर आध्यात्मिक रूप जर या ठिकाणी जर पाहिलं तर भक्तांना आणि इथे येणाऱ्या वारकऱ्यांना म्हणू, तीर्थकऱ्यांना म्हणू, को-, कोणतीही पैशाची तोशीस न लागता त्यांच्या चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था इथे व्यवस्थितरित्या या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मी या माध्यमातून जे.एम. म्हात्रे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन. पैसेवाले खूप असतात, परंतु आपले पैसे लक्ष्मीच्या माध्यमातून, ऐश्वर्याच्या माध्यमातून आर्थिक प्रगती आपली ही आध्यात्मिक प्रगतीला सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी तिचा हातभार लागावा आणि सर्वसामान्य जनतेकरता हातभार लावावा, ही अत्यंत चांगली गोष्ट या ठिकाणी जे.एम. म्हात्रे साहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करीन. त्यांचे आभार.
श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ हे आमचं तिसरं वर्ष आणि तिसरा वर्धापन दिन. सर्वप्रथम मी या मंदिराच्या वतीनं आणि या भागाच्या वतीनं मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो, कारण या भागामध्ये चौक आणि या नवी मुंबई परिसरामध्ये आणि रायगडमध्ये खरोखर एक चांगलं असं तीर्थक्षेत्र म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्या पद्धतीनं आता भाविक आणि ज्या पद्धतीनं दर्शनासाठी सगळेजण येतात ती पद्धत बघितली तर खरोखर हे माझ्या वडिलांनी केलेलं आज सार्थक झाल्यासारखं मला वाटतंय. आणि त्याचाच एक भाग आज तिसऱ्या वर्षात तुम्ही दिवसभर, आज दुपारनंतर पाऊस पडला तरी देखील तुम्ही बघाल की सर्व भाविकांची वर्दळ ही चालूच आहे. आणि खरोखर दरवर्षी या तेरा मेची वाट अगदी आतुरतेने या परिसरातील सर्वच मंडळी वाट बघत असते. आणि आज दिवसभरामध्ये चांगल्या वेगवेगळ्या प्रकारची भजन मंडळी, वेगवेगळ्या प्रकारची भजन मंडळी, त्याच्यात महिला मंडळ, काही काही पुरुष आणि काही तरुण सहकारी, हे सगळ्या प्र पद्धतीची आज भजनं इथे आज होत आहे. आणि मला खरोखर मनस्वी आनंद आहे की माझे वडील सन्माननीय जे एम म्हात्रे साहेब यांनी खरोखर हे जे केलंय, मला होताना वाटायचं की हे सांभाळायची मोठी जबाबदारी आहे, परंतु देवाची ईश्वराची कृपा आहे की ते ऑटोमॅटिक होत जाते. आणि खरोखर ते मनस्वी आनंद आहे आमच्या पूर्ण कुटुंबाला की हे बाबांनी जे उभारले की आता सांभाळण्याची जबाबदारी पूर्ण आमच्या कुटुंबावर आहे आणि ती एकदम चांगल्या पद्धतीनं आमच्याकडून सांभाळली जाते असं मला माऊलीकडे एकच सांगेन की ही जे आत्ता भारत पाकिस्तान युद्ध जे आपण बघितलं की ज्या पद्धतीनं आपले सैन्य हे ज्या पद्धतीनं तिथे मृत्युमुखी पडले, त्यांना भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली अर्पण करत असतानाच त्यांच्या कुटुंबांना पहिली गोष्ट की सावरण्याची ताकद ईश्वर देवो आणि हे आमच्या पंचायत मंदिराच्या वतीनं देखील त्यांना आशीर्वाद मिळो ही प्रार्थना करतो. आणि नागरिकांना एकच विनंती करतो की आपण त्यांच्यामुळे इथे सुखरूप होत आणि खरोखर हे सुखरूप होत तर पुढे देखील आपण हे एकीचं बळ असं वाढवलं पाहिजे असं मला वाटतं. त्यानिमित्तानं समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल. आणि आजच्या दिवशी रिझल्ट देखील लागला, या रिझल्टमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून मी कौतुक करतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.